नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. ज्येष्ठा गौरीची कहाणी आपल्यासोबत शेअर करते. एक आपलं आटपाट नगर होतं, तिथे एक गरीब असा ब्राह्मण राहत असे. एके दिवशी काय झाले, भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दिसू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलीने पाहिले. मुलगी घरी आली. आईला सांगू लागली, आई आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळ, गौरी आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तस्तलीजवळ बाजारातले सामान आणावयास सांग. सामान आणले म्हणजे गौर आणीन. मुलगी तेथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा, बाजारात जा, घावन घाटल्याचे सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल. बापाने घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात अतिशय दुःखी झाला. सोन्यासारखी मुले आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवत नाही. गरिबीपुढे उपाय नाही. मागायला जावे तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरे, असे म्हणून उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या पाळी गेला आणि जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्याची चाहूल ऐकली. कोण आहे म्हणून विचारले. ब्राह्मणाने तिला आपली हकीकत सांगितली. म्हातारीने त्याचे समाधान केले. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले. बायकोने दिवा लावला. चौकशी केली. या पाहुण्याबाई कोण आहेत म्हणून विचारले. नवऱ्याने आजी आणली आहे म्हणून सांगितले. बायको घरात गेली. आंबिलीकरता कण्या पाहू लागली. तो मडके आपले कण्यांनी भरलेले दृष्टीस पडले. हिला मोठे नवल वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्यालाही मोठा आनंद झाला.
पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली. मुला मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटले जेवायला कर, नाही म्हणू नकोस, रडे काही गाऊ नकोस. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला. अगं ऐकलेस का? आजीबाईला न्हाऊ घाल, वाखू घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळे सामान आणले. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने सगळा स्वयंपाक केला. सर्वजण मुलाबाळांसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, मी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, मग त्यांचे दूध काढ. ब्राह्मणाने तसे केले. गाई म्हशींना हाका मारल्या. वासरांसुद्धा त्या धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचे दूध काढले. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, आजी, तुमच्या कृपेने मला सगळे प्राप्त झाले. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौरी म्हणतात ती मीच. मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढावे, यास काही उपाय सांग. गौरीने सांगितले.
तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यांवर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, फडताळात टाक, गोठ्यांमध्ये टाक. असे केलेस म्हणजे कधी कमी पडणार नाही. ब्राह्मणाने बरे म्हटले. तिची पूजा केली तेव्हा गौर प्रसन्न झाली. तिने आपले व्रत सांगितलं की भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे. ज्येष्ठ गौर आणि कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी गोडेघावन करावं. तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णीची ओटी भरावी, नेसायला द्यावे. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, संतत संपत मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या द्वारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.